नमस्कार, मी doctor Amit Rajeshwar Patil, consultant neurosurgeon, Kamalnayan Bajaj Hospital, ChhatrapatiSambhajinagar. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ती म्हणजे लंबार स्पॉन्डिलोसिस, ज्याला आपण सर्वसामान्यांच्या भाषेमध्ये म्हणतो स्कियाटिका. तर त्याचे सुरुवातीचे लक्षणं असे असतात की रुग्णाला कमरेमध्ये खालच्या भागात दुखणं किंवा ते जे दुखणं आहे ते उजव्या किंवा पायामध्ये त्याची चमक जाणं किंवा पायाला मुंग्या येणं, बधीरपणा वाटणं किंवा उभं राहिल्यावर पायावर व्यवस्थित वजन न येणं आणि हा सगळा त्रास जास्त वेळ बसून राहिल्यानंतर किंवा जास्त वेळ उभं राहिल्यानंतर किंवा चालल्यानंतर वाढणं, ही सगळी जी आहेत ही लंबार स्पॉन्डिलोसिसची लक्षणं आहेत. आता लंबार स्पॉन्डिलोसिस नेमकं होतं कशामुळं? तर कसं असतं की जसं आपलं वय वाढत जातं तसं वाढत्या वयामानानुसार आपल्या शरीरामध्ये काही बदल होत असतात. जसं दोन मणक्यामधला गॅप कमी होणं किंवा दोन मणक्यामधली जी गादी असतं ती गादी सरकणं किंवा कधीकधी दोन मणके जे एकमेकांवर त्यांची अलाइनमेंट असते ते पुढे मागे स्लाईड होतात, त्याला आपण स्पॉन्डायलोलिस्थेसिस असंही म्हणतो. तर यामुळे होतं काय की ज्या मणक्यातनं जे दोन मणक्याच्या गॅपमधनं पायामध्ये जाणाऱ्या ज्या नसा असतात त्या नसांवर दाब पडायला सुरुवात होतो आणि हा दाब पडल्यामुळेच ही लक्षणं पेशंटला यायला लागतात. आता जेव्हा कोणत्या पेशंटला अशा प्रकारची लक्षणं येतात आणि बऱ्याच काळापासून ही लक्षणं चालू असतात, मग सुरुवातीला बरेचसे पेशंट काही मेडिसिन्स घेणं किंवा पेन किलर्स घेणं या गोष्टी बऱ्याच प्रमाणात करतात. तर आमचा असा या रुग्णांना सल्ला आहे की या गोष्टीसाठी आपण तज्ज्ञ डॉक्टरांना कन्सल्ट करावं आणि याच्यामध्ये काही पुढे आपण तपासण्या करून बघू शकतो, जसं की एक्सरे आहे, डिजिटल एक्सरे आहे किंवा MRI lumbosacral spine आहे, की त्याच्यामध्ये आपल्याला नेमकं या गोष्टीचं पिक्चर क्लिअर होतं की एक्झॅक्टली डिस्क किती हर्निएट झाली आहे, नस किती दबली आहे आणि याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजेत. की जसं काही याच्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी असतात, जसं की जर हे सुरुवातीला जर हे लक्षणं आल्यानंतर जर आपण हे जर इनिशियल फेजमध्ये जर आपल्याला हे सगळं कळलं तर आपण औषधं गोळ्यांनी त्याचा इलाज करू शकतो. त्याशिवाय काही आपल्या दैनंदिन जीवनातले लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स पण याच्यामध्ये फार महत्त्वाचे असतात, जसं की आपलं वजन कंट्रोल ठेवणं, वजन कमी करणं, नंतर उठताना किंवा बसताना कमरेला सपोर्ट देऊन बसणं, त्याशिवाय काही वजन न उचलणं किंवा एखाद्या जड वस्तूला धक्का न देणं, असे बरेचसे दैनंदिन जीवनशैलीमध्ये आपण काही मॉडिफिकेशन्स केल्याने हा त्रास जो आहे तो पुढे वाढण्यापासून आपण त्याला थांबवू शकतो. आणि जर MRIमध्ये काही अशा गोष्टी आढळून आल्या की ज्याच्यामध्ये नस जसं की खूप जास्त प्रमाणात दबली आहे, तर काही पेशंट्सला ऑपरेशनची सुद्धा गरज पडू शकते. अशा प्रकारचे रुग्ण कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये येऊन मला भेटू शकतात आणि आपण त्याच्या योग्य त्या तपासण्या करून पुढचा इलाज करू शकतो.